पेडणे शहरात मागील पंचवीस वर्षापासून बस स्थानक बांधण्याची मागणी होत होती भाजप सरकार सत्तेत आल्यावर या कामाला सुरुवातही करण्यात आली मात्र चार वर्ष उलटली तरी हे बस स्थानक पूर्णत्वास जात नसल्यानं स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली आहे हे बस स्थानक लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी स्थानिकांनी केली आहे पेडण्या व एकदम गरजेचे सगळ्या लोकांपर्यंत पावचे आहे बस स्टँड कितकीशीच इलेक्शना गेली जाऊन पेडण्यान अजूनपर्यंत खंयच्या आमदारान हे जो स्थीर विचार केला ना किया केलो ना भाजप सरकार म्हणता फुल डेव्हलपमेंट करता रस्ते जातात बांधकामं जातात पुला जातात पण हो बस स्टॉप बसस्टॉप अजूनपर्यंत जायना मला दिसतं की हे जे जे राजकारण चल्हा त्याचे विचार जाय विचार करून नाही तर लोकांपर्यंत हो स्टँड जो आय असा ते पावचे असे मला दिसतं आणि हो धडाधडीने काम जाऊन पण आता एजन्सिबीच्या पहिली स्टँड रेडी विचार असा सगळ्याच पेडणेकरांचे एक मोठी आस्थेचा विषय असा केवळ गरज असा नाही आमची आस्थाय असा आणि म्हणून या प्रश्नांचे हाई गांभीर्यान विचार करून सगळ्या गोष्टी जाग्यावर घातलेल्या असतात फाटल्या महिन्यात खरं म्हणजे बस स्टँड पूर्ण करून दिवप जी एस आय डी सी मार्फत सांगलेले पण ते अजूनही काम पूर्ण जमना ही वस्तुस्थिती असा परंतु येणाऱ्या काही साधारण फुडल्या दीड ते दोन महिन्या भीत पूर्ण जातो हजी का खात्री काम नेटान चालू असं फाटल्या आठवड्यात जी एस आय डी सी त्यांच्याबरोबर कॉन्ट्रेक्टर असतात त्यांचेकडे माझे उल झाले असतात त्यांची बैठक हावे घेतल्या आणि लोकांच्या अत्यंत मनातला लो आस्थेचं आणि गरजेचा जो विषय असा बसस्टँड फुडल्या दीड दोन महिन्यात पूर्णपणे व्यवस्थित का, कामात लागतलो तरी जातलो असं दिसता कारण ह्या दिसांनी कारण निवडणुकीच्या कारणां लागून जे खबर ना पण ह्या दिसांनी त्याचं काम जरा जोरां दिसतं ह्याच्या पहिली धीम्या गतीन चालू आहेच्या पहिली खूप धीम्या आसला। असला पण जसं जसं इलेक्शन लागी गेल्यानंतर त्याची स्पीड वाढलेली असा